तुमच्यासाठी एक मोठी बातमी. लाडक्या बहिणींच्या हप्त्यासाठी सरकारनं आदिवासी विकास खात्याच्या निधीवर पुन्हा डल्ला मारलाय. लाडक्या बहिणींसाठी तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी महिला आणि बालविकास खात्याकडे वळवण्यात आलाय. हा निधी लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या हप्त्यापोटी दिला जाणार आहे. बहिणींच्या बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा करताना सरकारची चांगलीच दमछाक होऊ लागली. त्यामुळे मागासवर्गीय आणि आदिवासींसाठी कल्याणकारी योजना आखणाऱ्या सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी वळवावा लागतोय. आदिवासी विकास खात्यातून आता प्रत्येक महिन्याला असा निधी वळता केला जाणार असल्याचं समजतंय. आदिवासी विकास विभागावर हा अन्याय आता लाडक्या बहिणींसाठी म्हणून केला जातोय. आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या हप्त्यासाठी म्हणून सरकारनं आदिवासी विकास खात्याच्याच निधीवर पुन्हा एकदा डल्ला मारलाय. लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विकास खात्याचे तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये वळते केले जाणार आहेत. महिला आणि बालविकास खात्याकडे हा निधी वळवण्यात येतोय. हा निधी लाडक्या बहिणींना मे महिन्याचे जे दीड दीड हजार रुपये द्यायचे त्यासाठी म्हणून वळता करण्यात आलाय. लाडक्या बहिणींच्या निधीसाठी म्हणून सरकारची पुरती दमछाक व्हायला लागलेली आहे. मागासवर्गीय आणि आदिवासींसाठी कल्याणकारी योजना ज्या सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्यात राबवल्या जातात त्याच खात्याचा निधी अर्थात आदिवासींच्या हक्काचा निधी हा आता लाडक्या बहिणींसाठी वळता केला जातोय. बरं, हा पहिल्यांदाच नाही तर यापुढेही अशाच पद्धतीनं हा निधी वळता केला जाणार आहे. दर महिन्याला अशा पद्धतीनं आदिवासी विभागाचा हा निधी लाडक्या बहिणींसाठी महिला आणि बालविकास खात्याकडे वळता केला जाणार आहे. त्यामुळे आदि आदिवासींसाठी कल्याणकारी योजना राबवण्यासाठी जो निधी आवश्यक आहे तो थेट लाडक्या बहिणींसाठी म्हणून सरकार वळता करतंय. आणि या माध्यमातून पुन्हा एकदा आदिवासींवर अन्याय केला जातोय. थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडे. रुपाली, लाडक्या बहिणींसाठी म्हणून आदिवासींवरच थेट आता अन्याय केला जातोय.
सरकारचा खरं तर हा महत्वाकांक्षी खरं तर ही योजना आहे लाडकी बहीण योजना आणि याच अंतर्गत आपण पाहत आहोत की दर महिन्याला लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जातात. मात्र हे निधी देत असताना सरकारची दमछाक होताच आपल्याला अनेक वेळा खरं तर पाहायला मिळालेलं आहे. मात्र सरकारच्या वतीने कायम हे सांगितलं गेलेलं आहे की आमच्याकडे पुरेसा निधी आहे आणि आम्ही दर महिन्याला सगळ्याच महिलांना अशा पद्धतीचा निधी वितरित करू. मात्र मागच्या काही महिन्यांमध्ये आपण जर बघितलं तर आदिवासी विकास विभागातून खरं तर आता ही दुसरी वेळ आहे की त्यांना निधी वर्ग केला जात आहे. आपण बघतो की अर्थसंकल्पामध्ये जो निधी वितरित केला जातो त्या सगळ्या अनुषंगाने आदिवासी विकास विभागाला तो निधी आलेला आहे. त्याच विभागातून एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा आणि मे महिन्यामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी खरं तर महिला व आर्थिक विकास महिला विभागाकडे खरं तर हा निधी जो आहे तो वितरित केला जात होता. आणि अशाच पद्धतीचा जो जी आर आहे तो काल देखील खरं तर या ठिकाणी समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपण पाहत आहोत की आता जो आदिवासी विकास विकासा विकासामधून जो निधी वर्ग केलेला आहे त्याची रक्कम जरी आपण बघितली तर ती सुद्धा फार मोठी आहे. तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा जो निधी आहे तो आता लाडक्या बहिणींसाठी महिला विभागाकडे वर्ग केला जाणार आहे आणि त्यासाठीचा जी आर खरं तर आता निघालेला आहे. तर आपण पाहत आहोत की सरकारच्या या महत्वाकांक्षी योजनेसाठी, प्रकल्पासाठी आपण पाहत आहोत की वेगवेगळ्या विभागातून हा जो निधी आहे तो महिला विकास विभागाकडे खरं तर वर्ग केला जातो. त्याच्यामुळे कुठे सरकारची तारे.
ठीक रुपाली, अगदी बरोबर आहे, आदिवासी विभागावर हा अन्याय केला जातोय आणि तब्बल तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा हा निधी वळता करण्यात आलेला आहे. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. बातमी आहे वैष्णवी हगवणे आत्महत्येबाबतची. या प्रकरणात हे प्रकरण ताजं असतानाच आता नाशिकच्या गंगापूरमध्ये सदतीस वर्षीय विवाहितेनं आत्महत्या केली. सासरच्या जाचाला कंटाळून तिनं आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भक्ती गुजराती असं या महिलेचं नाव. दरम्यान भक्तीचा पती अथर्व गुजराती याला लवकरच लवकरात लवकर अटक करण्याची मागणी तिच्या कुटुंबियांनी केली. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, काय माहिती मिळते याबाबत?
नक्कीच नाशिकच्या गंगापूर रोड परिसरातील हा ही सगळी घटना आहे. सासरच्या जाचाला कंटाळून या विवाहित महिलेने आत्महत्या केलेली आहे. आता गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सासरच्या लोकांच्या विरोधामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस या सगळ्या संदर्भामध्ये अधिक तपास करतात. भक्ती अथर्व गुजराती या असं या आत्महत्या केलेल्या विवाहित महिलेचं नाव आहे. त्यांच्या वडिलांनी त्यांचे वडील जे आहेत ते सरास व्यावसायिक आहेत आणि सासरच्यांकडून मुलीचा सातत्याने छळ केला जात होता अशा पद्धतीची तक्रार त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे पुण्यापाठोपाठ नाशिकमध्ये देखील अशा पद्धतीने विवाहित आत्म महिलेने सासरच्या जात जाताला कंटाळून आत्महत्या केल्यामुळे नाशिकमध्ये देखील खळबळ उडालेली आहे आणि एकूणच संताप जो आहे तो या सगळ्या प्रकारानंतर व्यक्त केला जातोय.
धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर नाशिकमध्येही आता सदतीस वर्षीय महिलेनं सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. तर वैष्णवी हगवणेची मोठी जाऊ मयुरी जगतापचाही सासर सासरच्यांकडून छळ करण्यात येत होता. विशेष म्हणजे याबाबत मयुरीच्या आईनं राज्य महिला आयोगाकडे पत्राद्वारे तक्रार केली होती. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी याबाबत खुलासा केलाय. दमानिया यांनी एक्सवर याबाबतचे पुरावे शेअर केलेले आहेत. अंजली दमानिया यांनी काय म्हटलेलं आहे ट्विटमध्ये बघा. महिला आयोग यावर काय स्पष्टीकरण देणार आहे का? वैष्णवीचा जीव वाचला नसता का? वैष्णवीची जाऊ मयुरी हिनं महिला आयोगाला ईमेल करून तिला मारहाण केली. तिच्या सासरच्यांनी छातीजवळ हात लावून कपडे फाडले.
शिवीगाळ केली याचे पुरावे, एफ आय आर, फोटो आणि तिच्या आईनं लिहिलेली चिठ्ठी पाठवली. महिला आयोगानं यावर कारवाई का नाही केली याचं उत्तर हवंय. अंजली दमानिया यांनी हे ट्विट केलंय. वेळच्या वेळी ही कारवाई झाली असती तर आज वैष्णवी सुद्धा जिवंत असती. तर वैष्णवीच्या मृत्यूनंतर महिला आयोगाविरोधात संतापाची लाट उसळली. मात्र त्यांचं त्याचं कारण काय, महिला आयोगावर टीका का होते, पाहूयात त्याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
लाज वाटली पाहिजे त्या रुपाली चाकणकरला, महिला आयोगावरती बसल्यात त्या, जरा सुद्धा त्यांच्यामध्ये संवेदना नाहीये.
हा संताप आहे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात. मात्र त्याला कारण ठरलाय वैष्णवी हगवणेचा हुंड्यासाठी गेलेला बळी. ज्या नराधमांनी वैष्णवीचा बळी घेतलाय त्यांच्याच घरातली मोठी सून मयुरीनं नोव्हेंबरमध्येच महिला आयोगाकडे तक्रार केली होती. त्यावर वेळीच कारवाई झाली असती तर वैष्णवीचा जीव वाचला असता. महिला आयोग झोपलं होतं म्हणूनच वैष्णवीचा जीव गेला का, हाच धागा पकडून वैष्णवीच्या मृत्यूनंतर पवारांच्या राष्ट्रवादीनं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांविरोधातच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
की जर महिला आयोगाकडे तक्रार नोंदवल्या गेली, पोलीस स्टेशनला ही तक्रार नोंदवल्या गेली, तर ती कारवाई का झाली नाही, तुम्ही कारवाई काय केली हे पण उत्तर द्यावं. आणि एवढे दिवस झाल्यानंतर आज महिला आयोगाचे अध्यक्ष इथे येऊन जर भेटत असतील तर याला काय म्हणावं आपण? म्हणजे त्यांना पक्षाचे कार्यक्रम करायला वेळ मिळतोय, त्या सातारा, सांगली, कोल्हापूर कुठे कुठे पक्षाचा कार्यक्रम करायला फिरतायत, पण त्यांना इथे यायला वेळ मिळत नाहीये. एवढं झाल्यानंतर ती महिला येऊन तक्रार करते, चर्चेतनं काय वादातनं तुम्ही मार्ग काढताय? तुम्ही अटक का नाही केली त्यांना? तुम्हाला तुम्ही मी म्हणते ना, यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा का गुन्हा नोंद करू नये? यांनी यांच्या स्वतःच्या जबाबदारीत नाही मुक्त होऊ शकणार नाहीयेत.
मयुरी हगवणेनं नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये तक्रार दिली होती. त्यामध्ये हगवणे कुटुंबाकडून मारहाण होत असल्याचं स्पष्ट म्हटलं होतं. मात्र त्यानंतरही राजेंद्र हगवणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पदाधिकारी असल्यामुळं महिला आयोगानं या प्रकरणात कारवाई केली नसल्याचा आरोप केला जातोय. मात्र मयुरी प्रकरणी कारवाई का केली नाही याचं काहीच ठोस कारण न देताच वैष्णवीच्या कुटुंबियांनी तक्रारच दिली नसल्याचं सांगत महिला आयोग स्वतःला या प्रकरणापासून दूर ठेवत असल्याचं चित्र आहे.
वैष्णवीने आत्ता जी आत्महत्या केली यामध्ये कोणत्याही पद्धतीची तक्रार वैष्णवी स्वतःकडून किंवा माहेरच्या लोकांकडून ही आयोगाला आलेली नव्हती.
जर महिला आयोगानं गुन्हा दाखल केला होता तर पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकरनं दबाव आणला होता का, असा प्रश्न दमानिया यांनी उपस्थित केलाय.
अशा पोलिसांची साथ असल्यामुळे निर्धास्तपणे हे कुटुंब दोन्ही सुनांना छळत होतं.
महिला आयोगाची स्थापनाच मुळी महिलांवरील अत्याचाराची चौकशी करणं आणि त्यांना कायदेशीर तसंच सामाजिक मदत करण्यासाठी करण्यात आली आहे. मात्र आतापर्यंत राज्य महिला आयोगाचा कारभार पाहता स्वपक्षातल्या नेत्यांच्या विरोधात तक्रार आली तर बोटचेपी भूमिका आणि विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या विरोधात तक्रार आली तर तातडीनं कारवाईची भूमिका असाच काहीसा प्रकार राहिलाय. प्राजक्ता माळी बदनामी प्रकरणी धसांविरोधात तातडीनं कारवाईचे आदेश देण्यात आले. दिशा सालियान मृत्यू प्रकरणी वक्तव्य केल्यामुळं राणेंविरोधात कारवाईचे आदेश देण्यात आले. धनंजय मुंडेंवर करुणा शर्मांनी आरोप केले, मात्र चाकणकरांकडून थंड प्रतिसाद मिळाला. एकीकडे चित्रा वाघ यांनी महिला अत्याचार प्रकरणी मंत्री संजय राठोड यांच्या विरोधातच आरोपांचं रान उठवलं होतं. मात्र तेच संजय राठोड सध्या सरकारमध्ये आले आणि वाघांची भूमिका मवाळ झाल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे रुपाली चाकणकर यांच्याकडूनही सत्ताधारी नेत्यांविरोधात ठोस भूमिका घेतली जात नसल्याचं दिसून येतंय. त्यामुळे महिला आयोग स्वपक्षातल्या नेत्यांना वाचवण्यासाठी आहे की खरोखरच महिलांवरील अन्यायाविरोधात लढण्यासाठी, असा प्रश्न निर्माण झालाय. Bureau report, Saam T V news.
यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी आणि बातमी आपली सगळ्यांची चिंता वाढवणारी. देशभरात कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होते. काल दिवसभरात कोरोना रुग्णांची संख्या तीनशे एकवीस वर पोहोचली. गुजरातच्या अहमदाबादमध्ये एकाच दिवशी वीस रुग्ण आढळलेत. उत्तर प्रदेशात चार, हरियाणात पाच रुग्णांची नोंद झाली आहे. तर बंगळुरूमध्ये नऊ महिन्याच्या बाळालाही कोरोनाची लागण झालेली आहे. ही महत्त्वाची बातमी. देशभरात कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहे. तर इकडे ठाणे महापालिका क्षेत्रात गेल्या तीन दिवसात कोरोनाचे दहा रुग्ण आढळलेत. या रुग्णांमध्ये सौम्य लक्षण आहेत, त्यामुळे त्यांच्यावर घरीच उपचार सुरू आहेत. दरम्यान कोरोना रुग्णांच्या तपासणीसाठी महापालिकेच्या आरोग्य विभागानं तसंच सर्व रुग्णालयांनी सतर्क राहावं असे निर्देश महापालिका आयुक्तांनी दिलेत. तसंच कळव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात विशेष कक्ष तयार करण्यात आलाय. यानंतर मान्सून संदर्भातल्या बातम्या पाहूयात थोडक्यात. केरळमध्ये वेळेच्या आधी मान्सून दाखल होतोय. वेळेप्रमाणे केरळात मान्सून हा एक जून तर महाराष्ट्रात सात जूनला दाखल होतो. तसंच मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. पालघरच्या सफाळेसह परिसरामध्ये मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झाली. पालघर जिल्ह्यामध्ये हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय.
नांदेड जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे. गेल्या अकरा दिवसांपासून नांदेडमध्ये सातत्यानं मान्सूनपूर्व पाऊस पडतोय. दुपारनंतर नांदेड शहरासह जिल्हाभरात पावसानं हजेरी लावली होती. पुढच्या चोवीस तासात सिंधुदुर्ग जिल्ह्यात अत्यंत खराब हवामानाची शक्यता वेधशाळेनं वर्तवली. ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. जोरदार पाऊस, वादळ सदृश परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मच्छीमारांनी खबरदारी घ्यावी असा इशाराही देण्यात आलाय. सातारा जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढले, त्यामुळे बहुतांश ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. तसंच पावसाचा फटका राष्ट्रीय महामार्गांना देखील बसलाय. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर खड्ड्यांमुळे आणि महामार्गाच्या कामामुळे वाहनधारकांना ट्रॅफिक जामचा सामना करावा लागलाय. रत्नागिरीमधल्या पोमेंडी खुर्द इथे अवकाळी पावसामुळे पाच झोपड्यांवरती संरक्षक भिंत कोसळली. यात तीन जण गंभीर जखमी झालेत. आशा राठोड, रोहन जाधव आणि मोहन राठोड अशी जखमींची नावं आहेत. जिल्हा शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी सासरा राजेंद्र आणि दीर सुशील या दोघांना अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. सकाळी पोलिसांनी दोघांना अटक केली होती. याआधी वैष्णवी हगवणे यांचे पती शशांक हगवणे, सासू लता, नणंद करिश्मा यांना अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. वैष्णवीचा सासरा दिराच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्यात. मात्र या नराधमांना सुनेच्या आत्महत्येनं कुठलाही पश्चाताप झाला नसल्याचं समोर येतंय. तळेगावमधल्या एका हॉटेलमध्ये या नराधमांनी मटणावर ताव मारला. त्यामुळे आरोपी अटकेविषयी आणि वैष्णवीच्या मृत्यूविषयी किती बेफिक्री होते तसंच किती निर्लज्ज आहेत हेही समोर आलंय. राजेंद्र आणि सुशील हगवणे यांना बावधन पोलीस ठाण्यात पत्रकारांनी बोलण्याचा प्रयत्न केला. सुनेच्या आत्महत्येनंतर तुला पश्चाताप होतोय का असा प्रश्न हगवणेला विचारण्यात आला. या प्रश्नाला हगवणे यानं तोंडानं उत्तर दिलं नसलं तरी नकारार्थी हात हलवत पश्चाताप होत नसल्याचं म्हटलंय. बावधन पोलीस ठाण्यामध्ये हा उद्दामपणा दिसला.
राजेंद्र, काय बोलायचं का तुला? राजेंद्र, तुझी काय बाजू आरोप, खुनाचा आरोप आहे तुझ्यावर.
नातेवाईक करतात. हगवणे सुद्धा.
मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेला अटक करण्यात आली. गेल्या वेळसारखी आरोपींना यंदा व्ही I P treatment देऊ नका, माझ्या मुलीच्या मृत्यूसाठी जबाबदार आरोपींवर मकोका लावून कारवाई करा अशी मागणी वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांनी कसपटे कुटुंबियांना फोन केला. आम्ही तुमच्या सोबत आहोत असा धीर त्यांनी कसपटे कुटुंबाला दिला. मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करू असं आश्वासनही उद्धव ठाकरेंनी दिलंय. काश्मीरमध्ये शहीद झालेले अहिल्यानगरचे जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील. किश्तवाड सेक्टरमध्ये सीमेवर कर्तव्य बजावत असताना दहशतवाद्यांच्या गोळीबारात संदीप शहीद झाले होते. त्यांच्या पार्थिवावर ब्राह्मणवाडामध्ये अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सीमेवर दहशतवाद्यांकडून गोळीबार करण्यात येत होता, त्या गोळीबारात संदीप शहीद झाले. किश्तवाडमध्ये दहशतवाद्यांकडून गोळीबार करण्यात येत होता आणि या गोळीबाराला प्रत्युत्तर देत असतानाच अहिल्यानगरचे जवान संदीप गायकर हे शहीद झालेत. दहशतवाद्यांची गोळी त्यांना लागली आणि त्यात ते शहीद झालेत. त्यांच्या पार्थिवावर आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतात. काल त्यांना मानवंदना देण्यात आली आणि त्यानंतर आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येतात. त्यांचं पार्थिव मूळ गावी ब्राह्मणवाडामध्ये दाखल झालंय. त्यांचं पार्थिव आत्ताच मूळ गावी दाखल झालंय. ब्राह्मणवाडामध्ये त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, दीड वर्षाचा मुलगा, दोन बहिणी आणि आई वडील आहेत. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत संदीप गायकर हे या पदापर्यंत पोहोचले होते, मात्र दहशतवादी हल्ल्यात ते शहीद झालेत. मोठ्या संख्येनं ग्रामस्थ या ठिकाणी जमलेत आणि शहीद जवान अमर रहेच्या घोषणा ग्रामस्थांकडून दिल्या जात आहेत.
किश्तवाडमधल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये संदीप गायकर हे शहीद झालेत. गेल्या महिनाभरापासून सीमेवर परिस्थिती अत्यंत गंभीर बनली. एअर स्ट्राईक भारतानं पहलगाम हल्ल्यानंतर केला होता आणि त्यानंतर दहशतवाद्यांकडून जोरदार गोळीबार केला जात होता.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय।
तर किश्तवाडमधल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये संदीप गायकर यांना दहशतवाद्यांची गोळी लागली आणि ते शहीद झालेत. पुढची महत्त्वाची बातमी बघूयात. वांद्रे ते अंधेरी प्रवास केला आणि रिक्षा भाडं नव्वद हजार. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलत. पंजाबहून रोजगारासाठी मुंबईत आलेल्या एका तरुणाला वांद्रे ते अंधेरी हा रिक्षा प्रवास तब्बल नव्वद हजार रुपयांना पडलाय. amulya sharma या तरुणानं दहा एप्रिलला पहाटे पाचच्या सुमाराला वांद्रे वांद्रे ते अंधेरी असा रिक्षानं प्रवास केला. अमूल्य चष्मा विसरला होता. चष्मा लावल्याशिवाय त्याला अंधुक दिसतं, त्यामुळे त्यानं मोबाईल चालकाच्या हाती देत ऑनलाईन द्वारे व्यवहार केला आणि त्याला ते सांगितलं. त्यामुळे चालकानं दीड हजार रुपयांऐवजी तब्बल नव्वद हजार रुपये आपल्या खात्यावर घेतले. वांद्रे अंधेरी प्रवास या तरुणाला अत्यंत महागात गेला. या तरुणाला फसवणाऱ्या रिक्षा चालकाचा आता शोध सुरू आहे.
यानंतर बातम्या बघूयात टॉप फिफ्टी. रशियाच्या मॉस्को विमानतळावर युक्रेननं ड्रोन हल्ला केला. यामुळे विमानतळावरील उड्डाणं काही काळासाठी थांबवली होती. याचा परिणाम भारताच्या शिष्टमंडळावरही झालाय. डीएमके खासदार कनिमोळी यांच्या विमानाला हवेतच दीर्घकाळ घिरट्या घालाव्या लागल्या. त्यानंतर विमान सुरक्षितपणे उतरवण्यात आलं. संभाजी भिडेंनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलंय. सहा जूनच्या शिवराज्याभिषेक सोहळा बरखास्त करा असं संभाजी गुरु संभाजी भिडेंनी म्हटलंय. तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व कार्यक्रम पार पडले पाहिजेत असंही ते म्हणाले. रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढू नये अशी मागणीही त्यांनी केली. संभाजी भिडेंनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर नेते मंडळींनी प्रतिक्रिया दिली. हा इतिहास मोडीत काढण्याचा प्रयत्न असून कुणाला वाईट वाटत असेल तर त्यांनी त्यांची दृष्टी तपासायला हवी असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलं. तर वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याबाबत समिती नेमली असून त्याचा अहवाल येईल असं संजय शिरसाट म्हणालेत. नाशिक रायगड पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप कायम आहे. दरम्यान नाशिकच्या पालकमंत्री पदावर भाजप ठाम असल्याचं दिसतंय. नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडे असावं अशी मागणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. त्यामुळे आता नाशिकच्या पालकमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार हे पाहावं लागेल. महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार के पी पाटील यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. मुधाळतिटा इथे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालाय. पंढरपूरची वारी अवघ्या काही दिवसांवर आली, मात्र अंतिम प्रशासकीय बैठक अजूनही झाली नाहीये. तसंच बैठकीला विलंब झाल्यास अनेक कामांमध्ये अडथळा येण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी पुढील आठवड्यामध्ये तात्काळ बैठक घ्यावी अशी मागणी शिवसेनेचे आध्यात्मिक सेनेचे अक्षय महाराज यांनी केली आहे. लातूरमध्ये शेताच्या बांधावरून जाणाऱ्या शेतरस्ता हा बारा फुटाचा होणार आहे असा महत्त्वाकांक्षी निर्णय राज्य शासनानं नुकताच जारी केलाय. तब्बल साठ वर्षांनंतर महसूल विभागानं हा निर्णय घेतलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे.
नंदुरबार जिल्ह्यात आदिवासींना अद्याप नरकयातना भोगाव्या लागतायत. मजुरी करून परत येत असताना आदिवासी महिलेची तळोदा बस स्थानकातच प्रसूती झाली. ताडपत्रीचा आडोसा घेत या आदिवासी महिलेने एका मुलीला जन्म दिला. आता त्या मायलेकीला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जळगावच्या मध्यवर्ती बस स्थानकातील स्लॅबमधून गळती सुरू आहे. पाण्याच्या गळतीमुळे प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतोय. मध्यवर्ती बस स्थानकाची इमारत जीर्ण झाल्यानं स्लॅब कोसळत असल्याच्या घटना घडल्यात. त्यामुळे बस स्थानकाची दुरुस्ती करावी, अन्यथा भविष्यात दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होतोय. पुण्यातलं एक मोठी बातमी, पुण्यातल्या खराडी परिसरात सुरू असलेल्या बनावट कॉल सेंटरवर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं छापा टाकलाय. दीडशे ते दोनशे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी अशा मोठ्या फौजफाट्यासह इथे दाखल झालेले आहेत. खराडी मुंढवा बायपास रस्त्यावर प्राईड आयकॉन नावाची इमारत आहे. त्या इमारतीमधून हे बनावट कॉल सेंटर चालवलं जात असल्याची माहिती आहे. दरम्यान या कॉल सेंटरमधून नेमके काय प्रकार चालत होते त्या अनुषंगानं पोलिसांचा तपास सुरू आहे. खराडीतल्या प्रसिद्ध हॉटेलच्या नवव्या मजल्यावर मध्यरात्री पोलिसांनी ही छापेमारी केली. सायबर फ्रॉडचं मोठं रॅकेट आता उघडकीस येणार आहे. शंभराहून अधिक जणांची धरपकड यात अनेक करण्यात आली. यात अनेक तरुणांचाही समावेश आहे. अनेक मोबाईलही इथे जप्त करण्यात आलेत. सायबर फ्रॉडचं हे मोठं रॅकेट उघडकीस आलंय. शंभरहून अधिक जणांची धरपकड करण्यात आली आहे आणि यामध्ये तरुणींचा सुद्धा समावेश आहे. अनेक मोबाईलही या ठिकाणाहून पोलिसांनी जप्त केलेत. जवळपास दीडशे पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी दाखल झालाय.